नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण इक्सी प्रक्रियेमधील काही स्टेप्स बद्दल बोलतोय आणि त्यातली पहिली स्टेप जी आहे, ज्याला एग डेन्युडेशन म्हणजे नेमकं काय हे आज आपण बघूया. आता आपल्याला माहिती आहे की आयव्हीएफ आणि इक्सी मध्ये फरक आहे. जरी हे टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानात मोडत असतील तरी आयव्हीएफ मध्ये मशीनचा न वापर करता स्त्री बीज आणि पुरुष शुक्राणू ह्यांना एकत्रित ठेवून मग त्याचं बाळ स्वतः होतं आणि ते पुढे आपल्याला व्यवस्थित कल्चर करून आईच्या गर्भकोशात प्रत्यारोपण करता येतं. इक्सी पद्धतीमध्ये मात्र आपण जी स्त्री बीज काढतो त्यातली सगळी स्त्री बीज उत्तम नसतात. त्यातलं बाळ होणारं स्त्री बीज कुठलं हे माहिती करण्याची जी प्रोसिजर आहे, जी फर्स्ट स्टेप आहे इक्सी करण्या अगोदर, त्याला डेन्युडेशन असं म्हणायचं. आता डेन्युडेशन मध्ये नेमकं काय केलं जातं, तर जे फॉलिकल आपल्याला सोनोग्राफीमध्ये दिसतात त्यामधलं आपण फ्लुइड एग पिकअप किंवा ओवम पिकअपच्या दिवशी बाहेर काढतो आणि त्या प्रत्येक फॉलिकलमध्ये जे द्रव्य किंवा फ्लुइड असतं त्यामध्ये बीज असतं. आता ह्या सगळ्या बीजांनी बाळ बनवता येत नाही, त्यामुळे ही समजा आपल्याला 15 बीज बाहेर मिळाली तर ह्या 15 पैकी नेमकी बाळ बनवण्याजोगीची आणि कार्यक्षमतेची बीज कोणती हे ज्या स्टेपनी आपण सिद्ध करतो त्याला डेन्युडेशन असं म्हणायचं. विशिष्ट मीडिया वापरून अंड्याभोवतीचं आवरण जे आहे ते व्यवस्थित सेपरेट करून डेन्युडेशन केलं जातं आणि ह्यानंतर आपल्याला पोलर बॉडी दिसते. ज्या अंड्यांमध्ये पोलर बॉडी आहे त्यांना M2 अंडी म्हणली जातात आणि त्यामधनं इक्सी पद्धतीने बाळ बनवता येतं. जी अंडी पोकळ आहेत, ज्यांना पोलर बॉडी नाही, अशा अंड्यांमध्ये ती कार्यक्षमता नसते आणि अशी अंडी इक्सीला वापरता येत नाहीत आणि जे जीवी आहेत ते आपल्याला टाकून द्यायला लागतात. म्हणजे ऊसाईट डेन्युडेशन ही इक्सी करण्याच्या आधीची सगळ्यात महत्वाची पायरी आहे. धन्यवाद.